तेल टाकायचा 2 चमचा. तेल तापल्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता मग हे झाले की मग नंतर मोहरी, जिरं, हिंग, कांदा टाकायचा. कांदा थोडासा परतून घ्या. रोज रोज तिखट तिखट भाजी खाऊन कसं कंटाळा येतात. चेंज करायचा. पिवळा आज मी पिवळा करते मिरची टाकून. कांदा चांगला भाजून घ्यायचा. हे बघा, कांद्याचा रंग थोडासा बदलला आहे, थोडं चॉकलेटी रंग असा आला आहे कांद्याचा. हा टाकायचा, थोडंसं परतून घ्या. 3 ते 4 मिरच्या, हिरव्या मिरच्या. आता कोबी टाकून घेते. चांगलं परतून घ्या. असं वाफेवर शिजवायची कोबीची भाजी, छान लागते वाफेवर. पाणी टाकलं की असं कोबीची चव जातं ना, त्याच्यामुळे थोडंसं असं वाफेवरच शिजवून घ्या, मस्त लागते भाजी कोबीची. थोडंसं परतून घेतल्यानंतर मीठ थोडंसं टाकायचं. मीठ टाकून झाल्यानंतर थोडंसं परतून घेऊया. थोडंसं परतून झाले की हलवून झालं आहे आता मस्त असं. 5 मिनटं झाकून घेऊया वाफेवर, मग शिजून घेऊया जरासा. चेक करूया भाजी शिजली का.
तयार झाले भाजी, थोडासा मऊ असं मस्त झाले भाजी बघा. साधी सिंपल अशी रेसिपी आहे. ट्राय करून नक्की करून बघा, छान लागते भाजी. तयार झाले कोबीची भाजी.